बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news.
आज अनेक तरुणांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करून पक्ष बळकट करण्यासाठी आणि येणाऱ्या दोन तारखेला देगलूर शहरामध्ये सर्वत्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळच येईल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करण्यासाठी जमा झाले आहेत. काल आम्ही बऱ्याच दिवसापासून खालिद पटेल सोबत चर्चा करत होतो की आपण अनेक वर्ष काँग्रेस पक्षात काम केला, परंतु तुम्ही आमच्या पक्षात काम करून पहा. आमचा पक्ष नाही तर एक कुटुंब आहे आणि आमच्या कुटुंबातील सर्वजण एकत्रपणे पक्षाचं काम करतो, त्यासोबतच कौटुंबिक संबंध प्रस्थापित करतो. तर आमच्या विनंतीला मान देऊन खालिदभाई, अतर हाशमी जे आमचे जुने सहकारी होते, काही दिवस ते सक्रिय राजकारणापासून दूर होते, त्यांना परत आम्ही सर्वांनी त्यांचं मन परिवर्तन केलं आणि तुमच्यासारख्या तरुणांची पक्षाला गरज आहे आणि तरुण जोपर्यंत समाजामध्ये कार्यरत होणार नाही तोपर्यंत समाज चांगल्या प्रकारे घडू शकत नाही. त्यानंतर ते उस्मान भाई, सर्व त्यांच्या सहकाऱ्यांना आम्ही काल चर्चा केली. आमच्या चर्चेला त्यांनी हो म्हणून प्रतिसाद दिला आणि आजचा हा कार्यक्रम घडवून आलेला आहे. त्याबद्दल मी खालिद भाईचं, उस्मान भाईचं, सादक भाईचं, आतर भाईचं सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. अशफाक भाई होते काल. आम्ही बरेच दिवसापासून मागे होतो की जो तरुण समाजकार्यात रस आहे, राजकारणात काम करू इच्छितो, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चांगली संधी आहे. कारण सत्तेमधला पक्ष आहे. पक्ष जरी सत्तेत असला तरी धर्मनिरपेक्ष पक्षाचा विचार सोडलेला नाही. अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली विकासाचं राजकारण हे पक्ष करत आलेला आहे. आता शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं भारतीय जनता पक्षाबरोबर राज्यात अलायन्स आहे, हे गोष्ट खरी आहे, परंतु आपला अलायन्स राज्यात राहिलं तर नगरपालिका निवडणुकीमध्ये आपले भारतीय जनता पक्षाचा काही संबंध नाही, तो आपला विरोधी पक्ष आहे. आणि देगलूर शहरामध्ये आपली परिस्थिती राजकीय पाहता भारतीय जनता पक्षाचं नाव न घेतलेलं बरं, कारण त्या पक्षाला जनाधार राहिलेला नाही किंवा कधी नव्हता. आपली निवडणूक लढाई काँग्रेससोबत आहे. ज्या काँग्रेस पक्षासोबत आपण अनेक वर्षापासून राजकारणात विरोध केला, त्यांची दिवस काही सत्ता होती, आपली वर्ष काही सत्ता होती. आपल्या सत्तेच्या काळात आपण काय काय कामं केलं ते आपण जनतेला दाखवलेलं आहे, ते काम आपल्याला पाहायला मिळतं. त्यांच्या पाच वर्षामध्ये जे कामं झाले ती कामं आता शोधावं लागतात आपल्याला, कुठं कुठं कामं झाले ते. त्यामुळं आपण विकासाच्या बाबतीत चांगल्या प्रकारचे दर्जेदार कामं करतो आणि शहराचा विकास चांगल्या प्रकारे करू शकतो असं देगलूर शहरातील सर्व सुज्ञ नागरिकांना वाटतं. आपण जाती धर्मावर राजकारण करत नाही की ही जात ही जात ही जात एकत्र आली की राजकारण बदलते असं नाही. देगलूर शहरामध्ये सर्वात जास्त मुस्लिम समाज आहे, तरी कधी मुस्लिम समाज बोलला नाही की आम्ही आहोत म्हणजे काँग्रेस आहे म्हणून. पण काँग्रेस पक्ष जातीचं राजकारण करून स्वतःला धर्मनिष्ठ सांगतो, पण जातीवादी पक्ष काँग्रेस पहिल्या क्रमांकाचा आहे. त्याने दरवेळेस मुस्लिम समाजाचा उपयोग करून घेतला आणि समाजासाठी काही केलं नाही. गेल्या आपल्याला माहित आहे, गेल्या पाच वर्षामध्ये मुस्लिम समाजाचे नगरसेवक होते काँग्रेस पक्षामध्ये, त्यांची किती परिस्थिती बिकट झाली, त्यांना काय काय त्रास झाला, आज मतदारसंघात फिरताना काय त्रास होतो, या सर्व गोष्टी आज आपल्या इथं सांगत नाही. पण जेव्हा आपली मोठी कुठे सभा होईल त्या सभेत आपल्याला अनेक गोष्टी सांगायच्या आहेत.
विकासाच्या बाबतीत Degloor शहराचं नाव संपूर्ण महाराष्ट्रात अग्रेसर करण्यासाठी आपण सर्व मिळून प्रयत्न करू. Degloor शहराचा विकास चांगल्या प्रकारे करू. आमच्याकडे अनेक कल्पना आहेत. येत्या काही दिवसामध्ये आपला वचननामा जाहीर करायचा आहे. त्या वचननामाच्या माध्यमातून आपण Degloor शहराला काय द्यायचं आपण ठरवलं आहे किंवा Degloor शहराचा आपण काय देणं लागतो या गोष्टी आपण सर्वांना सांगू. या प्रसंगी जास्त न बोलता आपल्या सर्वांचा मी पक्षात प्रवेश झाल्याबद्दल मनपूर्वक स्वागत करतो. आपल्याला असं कधी वाटणार नाही की मी चुकीच्या पक्षात गेलो किंवा चुकीच्या लोकांसोबत बसलो, अशी तुम्हाला कधी खंत वाटू देणार नाही. तुमच्या खांद्याला खांदा लावून तुमच्या सुखदुःखात आम्ही तुमच्यासोबत राहू आणि राष्ट्रवादी परिवार म्हणून आपण सर्व जण एक संघ राहू अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांचा परत एकदा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी साकपटेल, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या ठिकाणी भक्कम होत चाललेला आहे. Degloor शहरामध्ये लक्ष्मीकांत पद्मावर सावकार यांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या कार्याला बघून या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये काँग्रेसमधला काँग्रेसला मोठा धक्का देत या ठिकाणी राष्ट्रवादीमध्ये मोठा प्रवेश आज या ठिकाणी सुद्धा झालेला आहे. काय सांगणार सावकार, कशा पद्धतीने पुढचं आपलं विकासाचे एजेंडे आणि असे किती लोक अजून प्रवेश करणार आहेत?
गेल्या अनेक दिवसापासून खालेद पटेल साहेब, अत्तर हाशमीभाई आणि उस्मान यांच्यासोबत चर्चा चालू होती. आम्ही त्यांना निवडणुकीच्या नंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काय काम करणार आहे आणि दहा वर्षापूर्वी काय कामं केली आणि काँग्रेसच्या पाचवी काय कामं केलं त्याबद्दल सविस्तर चर्चा केली. त्यांना आमच्यावर विश्वास वाटला आणि आम्ही त्या विश्वासाला त्यांनी भरोसा ठेवून आज आमच्यासोबत आलेले आहेत. मी या प्रसंगी सर्व सर्वांना एवढं सांगू इच्छितो, ज्या ज्या लोकांनी पक्षात प्रवेश केला त्यांना असं कधी वाटणार नाही की आपण चुकीच्या पक्षात गेलो तर चुकीच्या माणसासोबत बसलो, त्यांना असं कधी वाटू देणार नाही. त्यांचा मान सन्मान पक्षात ठेवला जाईल, त्यांच्याकडे वेगवेगळ्या जबाबदारी दिल्या जातील.
येणाऱ्या दिवसामध्ये अजून किती असे दिग्गज कार्यकर्ते नेते तुमच्या पक्षामध्ये प्रवेश करणार?
पक्ष प्रवेश जर पूर्वीच सांगितला तर ते प्रवेश होत नसतो, त्याच्यामुळे जेव्हा प्रवेश आहे तेव्हा सांगावं लागतं.
येणारी सभा आपली कशा पद्धतीने या ठिकाणी होणार आहे आणि सभेसाठी कोण कोण येणार आहे?
स्टार प्रचाराची यादी आपल्याकडे आलेली आहे. आम्ही बरेच नाव कळवलेले आहोत. येत्या दोन दिवसात आम्हाला कळेल पुन्हा आपण सभा मिळते तेव्हा आपण सांगू.
विकासाचे जाहीरनामा आपण कधी प्रसारित करणार? आज आपण पाहू शकता या ठिकाणी काँग्रेसला रामराम ठोकत सोडचिठ्ठी देत आज या ठिकाणी खालेद पटेल जे या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पक्षप्रवेश केलेत त्यांच्याकडून जाणून घ्या कशा पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये त्यांना या ठिकाणी कोणकोणते चांगले कामाचे आश्वासन मिळणार आहे. साहेब, आपण काँग्रेस पक्षाला या ठिकाणी सोडचिठ्ठी दिला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पक्षप्रवेश केला, त्याचे कारण काय आहे?
याचं एकमेव कारण आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजित अजितदादा पवार साहेब आणि आमचे नांदेड जिल्ह्याचे लोकनेते आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि अजितदादा भाजपसोबत राहून सुद्धा मी सेक्युलर आहे हे ठासून सांगतात, त्यांच्या या शब्दावर आम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. कारण मी जवळपास वीस ते बावीस वर्षापासून काँग्रेस पक्षाचा एक सामान्य कार्यकर्ता होतो, पदाधिकारी होतो, पण या Degloor शहरामध्ये एक तानाशहा जन्माला आलेला आहे. त्यासाठी त्या तानाशहाला उत्तर देण्यासाठी मी आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे आणि निश्चितच इथं राहून मी समाजकारण करेन आणि दहा टक्के राजकारण करेन.
आता ज्यावेळेस तुम्ही प्रचाराला निघ निघणार आहोत किंवा प्रचाराला वार्डामध्ये जाणार आहोत, त्यावेळेस तुम्हाला एक प्रश्न लोकांमधून विचारण्यात येतो की वरी युती भाजपसोबत आहे, तर तुम्ही या ठिकाणी का प्रचार?
हा इलेक्शन नगरपंचायत नगरपालिकाचा आहे. इथं फक्त स्थानिक मुद्दे घेऊन आम्ही न निवडणुकीला सामोरं जात आहे. इथं विकासाचा मुद्दा आहे आणि इथं देगलूरचा आम्ही काय विकास करणार आहोत त्यासाठी इथं आम्ही लोकांसमोर जाऊ.
आपण या ठिकाणी भक्कम पक्षासोबत उभा राहून आणि येणाऱ्या काळामध्ये जे नगर परिषदेची निवडणूक आहे त्याच्यामध्ये पूर्णपणे प्रचाराला साथ देणार.
बिलकुलच आम्ही या अगोदर काँग्रेस पक्षामध्ये होतात, तिथं सुद्धा आम्ही भक्कमपणे काँग्रेस पक्षासोबत राहून काँग्रेस पक्षासोबतच काम केलेलं आहे. आता आम्ही नवीन पक्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आम्ही आज पक्षप्रवेश झालेला आहे. इथं आम्ही भक्कमपणे इमाने इतबारे काम करून इथं निश्चितच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकेल असा विश्वास मी.
तुमचे काही खंदे समर्थक अजून सुद्धा दुसऱ्या पक्षामध्ये येतात, ते सुद्धा या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत का?
निश्चितच आणखीन भरपूर असे माझे कार्यकर्ते आहेत, माझे मित्र आहेत, येत्या काही दिवसामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतील.
आपण या ठिकाणी पाहू शकता, मोठे जुने कार्यकर्ते, जुने काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की येणाऱ्या काळामध्ये त्यांचे जे खंदे समर्थक असतील, त्यांचे जे साथीदार असतील, ते सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश लवकरच करतील. असा मोठा धक्का या ठिकाणी सुद्धा काँग्रेसला अजून लागू शकते याची या ठिकाणी प्रक्रिया दिसून येते. कॅमेरामॅन नुमानसोबत मी साक पटेल, N C N news T V.